नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक मोठी बिग ब्रेकिंग आहे. मोफत गहू तांदूळ मिळणे होणार आता कायमचे बंद, या तारखेपर्यंत करा लवकर हे काम. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोफत गहू तांदूळ मिळणे होणार आता कायमचे बंद, या तारखेपर्यंत करा लवकर हे काम. पहा, केंद्र सरकार आपल्या अनेक योजनांद्वारे देशातील कोट्यावधी शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेला लाभ देत आहे. केंद्र सरकारची सर्वात मोठी महत्त्वाकांक्षी योजना प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना म्हणजे P M G K Y देशातील एक्क्याऐंशी कोटीहून अधिक लोकांना मोफत अन्नधान्य पुरवत आहे. बघा, एकूणच आपल्या या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत आपल्या देशातील एकूणच एक्क्याऐंशी कोटीहून अधिक लोकांना या ठिकाणी मोफत जे अन्नधान्य आहे ते अन्नधान्य या ठिकाणी पुरवली जात आहे. यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दरमहा दरमहा पस्तीस किलो गहू मोफत दिला जातो. बघा या ठिकाणी पुढे तर ए पी एल आणि इतर कुटुंबांना प्रति व्यक्ती पाच किलो गहू दिला जातो. त्याचप्रमाणे अनेक राज्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, ज्याला आपण एन एफ एस ए म्हणतो, या अंतर्गत पाच किलो गहू या ठिकाणी सर्वसामान्यांना सर्वसामान्यांना या ठिकाणी पाच किलो गहू मोफत किंवा अनुदानित दराने दिला जातो. हा दर या ठिकाणी पाहू शकता. हा गहू दर महिन्याला रेशन दुकानातून वितरित केला जातो. मात्र मोफत गहू योजनेतील भ्रष्टाचाराच्या सततच्या तक्रारीनंतर आता तीस जून नंतर काही लोकांना मोफत गहू मिळणार नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे. तुम्हाला तुम्हाला दर महिन्याला मोफत गहू मिळत राहायचा असेल तर तर तुम्हाला या योजनेचा या ठिकाणी पालन करावा लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोफत गहू तांदूळ मिळणे होणार आता कायमचे बंद. त्यामुळे लवकरात लवकर जे काही या योजनेबद्दल नवीन नियम आहेत ते या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करावा लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.